नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एक सोपी आणि स्वादिष्ट रेसिपी बघणार आहोत, तर चला व्हिडिओ सुरू करू.
इथे मी कुकरमध्ये साधं भात असं शिजवून घेणार आहे. तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकता आणि तुमच्या आवडीप्रमाणे तांदळाचं प्रमाण कमी जास्त घेऊ शकता. इथे मी साधारण दोन वाटी असं तांदूळ घेतलेलं आहे. एक ते दोन वेळा धुवून घेतले आणि चवीप्रमाणे मीठ घालून हे कुकरचे एक ते दोन शिट्ट्या होऊ द्यायचे. नेहमी साध्या भाताला जितके शिट्ट्या देतो त्याचप्रमाणे शिजवून घ्यायचं किंवा तुम्ही पातेल्यामध्येही शिजवून घेऊ शकता. इथे मी कर्ड राईस असं बनवणार आहे, दही भात असं बनवणार आहे. आणि कुकरची शिट्टी झाल्यानंतर किंवा पातेल्यामध्ये भात शिजवून घेतल्यानंतर पूर्णपणे थंडगार होऊ द्यायचं. तुम्ही इथं मोकळंही शिजवून घेऊ शकता आणि चिकटही तुमच्या आवडीप्रमाणे. चिकट आवडत असेल तर भात थोडंसं पाणी जा पाण्याचं प्रमाण जास्त वापरून ह्याला चिकटही शिजवून घेऊ शकता किंवा असं कोरडंही चालेल. इथं मी दोन वाटी तांद तांदळाला इथं मी अडीच वाटी असं दही घेतलं आहे. आता हे दही थोडंसं फेटून घ्यायचं. दह्याचं प्रमाण किंवा प्रमाण पण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं. तुम्हाला जितकं सैलसर हवं, जितकं घट्टसर हवं त्याप्रमाणे दह्याचं प्रमाणही कमी जास्त करून घेऊ शकता. ह्याला छानसं पैकी फेटून घ्यायचं दह्याला. अशाच पद्धतीने चांगलं छानपैकी फेटून घेऊ शकता किंवा डायरेक्ट दही घालू शकता. मग तर ह्यामध्ये आहे ना भात पूर्णपणे थंडगार व्हायला पाहिजे. यामध्ये दही घालून हे सगळं मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडंसं दही घालत मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला घट्टसर वाटत असेल तर आणखी थोडंसं दही ह्यामध्ये ॲड करू शकता. साधी आणि सोपी रेसिपी आहे. उन्हाळ्यामध्ये साधं काहीतरी खाण्याची इच्छा होते दुपारच्या वेळेस आणि थंडगार असं खाण्याचं इच्छा होतं आणि जास्त ताजं दही नाही वापरायचं, थोडंसं आंबटपणा जर अगोदर एक दिवसाच्या अगोदरचं दही असेल तर चालेल. ह्याला थोडंसं आंबटपणाही लागेल ह्याला यामध्ये. आता ह्यामध्ये घालण्यासाठी फोडणी किंवा तडका तयार करून घेणार आहे. इथे मी तुपाची फोडणी देणार आहे. दोन ते तीन चमचे असं तूप घेतलं आहे आणि एक चमचा उडदाची डाळ आणि एक चमचा हरभऱ्याची डाळ घेतलेला आहे. आता हे थोडंसं ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचं आणि टिक्क्या घातल्या अर्धा चमचा आणि जिरे घातलेला आहे एक चमचा असं.
आता हे दोन्ही घातल्यानंतर मी इथं हिरवी मिरची घेतलेली आहे बारीक कट करून, तुमच्या आवडीप्रमाणे चवीनुसार कमी जास्त घेऊ शकता. एक अर्धा इंच अद्रकचा तुकडा बारीकसं काप करून घेतलेला आहे. सुके लाल मिरची घेतलेली आहे, मी इथं बेडगी मिरची घेतलेली आहे, खूप जास्त तिखट नसतात हे. आणि थोडंसं कढीपत्ता घ्यायचा, गॅस बंद करायचं आणि ह्या गरम तुपामध्येच थोडंसं परतून घ्यायचं. ह्याला खूप जास्त गरम झालेलं असल्यानं कढीपत्ता काळं पडतो. आणि इथं अर्धा चमचा असं तीळ घातलेला आहे, तुमच्या आवडीप्रमाणे, नाहीतरी स्किपही करू शकता. आता हे सगळं थोडंसं थोडंसं गार झाल्यानंतर जे आपण दही मिक्स केलेला भात आहे ना त्यामध्ये घालून घ्यायचं हे सगळं तडका. हे घालून घेतल्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला वाटत असेल तर आणखी थोडं अर्धी वाटी असं दूध वापरायचं, खूप घट्टसर वाटलं तर यामध्ये थोडंसं दूधही वापरू शकता. साधी आणि सोपी रेसिपी आहे, झटकन रेसिपी आहे. साधं असं काहीतरी वेगळं काहीतरी खावं असं वाटलं, डाळ किंवा असं काही करावंसं वाटलं नाही तर साध्या भाताला तुम्ही असं दही मिक्स करून तडका देऊ शकता. आणि हे उन्हाळ्यामध्ये आवर्जून केलं जातं काही जागी, खूपच छान लागतं. तुम्ही नक्की करून बघा कशी वाटली आजची रेसिपी, कमेंट करून नक्की कळवा. मी इथं अर्धी वाटी असं दूध वापरलेलं आहे. जितकं सैलसर तू तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे ह्याचं दही किंवा दूध वाप दुधाचं प्रमाण ते वा वाढवून घेऊ शकता. सगळ्यात शेवटी थोडंसं मीठ आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. मग आजची रेसिपी झ रेडी झालेली आहे. दही भात किंवा कर्ड राईस असं साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा.
चला मग आजची रेसिपी रेडी झालेली आहे. त्यासोबत खाण्यासाठी मी इथं उडदाचे पापड तळलेला आहे आणि त्यासोबतही हे मिरची तळलेलं आहे. हे मिरची जे आहे दह्यामध्ये सुकवून घेतलेलं आहे उन्हामध्ये आणि ते तळून घेतलेलं आहे. हे मिरची वर्षभर टिकतो आणि ह्या दह्यासोब दही भातासोबत अप्रतिम असं लागतं. तुम्हाला जर ह्या मिरचीची रेसिपी पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करून कळवा आणि मी नक्की शेअर करेन. आणि पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, हसत राहा आणि बघत राहा एक चमचा स्वाद.